नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण निधन वार्ता बघत आहोत. त्यामध्ये हा आज आपला सेकंड पार्ट आहे. तर आजची व्यक्ती आहे के नटवर सिंह. के नटवर सिंग जे आहे त्यांची इमेज आपण पाहून घेऊया. हे आहे के नटवर सिंग. ठीक आहे, आता त्यांच्याविषयी आपण माहिती बघून घेऊ. ते कोण होते? माजी परराष्ट्र मंत्री. वयाच्या त्र्याण्णवा वर्षी त्यांचं निधन झालं. काँग्रेसचे माजी नेते असलेल्या नटवर सिंग यांनी अनेक दशके परराष्ट्र सेवेत काम केल्यानंतर राजकारणात प्रवेश केला. ते मूळचे राजस्थानचे. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये त्यांनी भारतीय प्रशा परराष्ट्र सेवेत प्रवेश केला. ब्रिटन उप उच्चायुक्त, झांबियामध्ये उच्चायुक्त, पाकिस्तानमध्ये भारतीय राजदूत म्हणून त्यांनी काम केले. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जात. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला परराष्ट्र सेवेचा राजीनामा आणि राजकारणात प्रवेश. पक्षस्थापना ऑल इंडिया इंदिरा काँग्रेस. मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधानपदाच्या का पहिल्या कार्यकाळात दोन हजार चारमध्ये त्यांना परराष्ट्रमंत्री पद देण्यात आले. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला पद्मभूषण पुरस्कार. त्यांनी लिहिलेली पुस्तके, सगळी पुस्तके नीट लक्षात ठेवा. The legi the legacy of Nehru a memorial tribute, त्याच्यानंतर My China Diary nineteen fifty six to eighty eight, One Life is Not Enough हे आत्मचरित्र त्यांचं. ठीक आहे, पुन्हा सांगते की के नटवर सिंह कोण होते? परराष्ट्र मंत्री होते. पण ते काय होते तर परराष्ट्र सेवेत त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी तो राजीनामा दिला त्या पदाचा आणि नंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. कोणत्या पक्षाचे होते? काँग्रेसचे होते आणि इंदिरा गांधींचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जायचे. ठीक आहे, त्यांच्या पुस्तकांची नावं लक्षात ठेवा. आता ते इंदिरा गांधींचे निकटवर्तीय ओळखले जायचे म्हणून असं लक्षात ठेवा. पक्षस्थापना ऑल इंडिया इंदिरा काँग्रेस अशी त्यांनी पक्षाची स्थापना पण केली होती. कुठे कुठे त्यांनी राजदूत म्हणून किंवा उच्चायुक्त म्हणून कामं केले? ब्रिटन, झांबिया आणि पाकिस्तानमध्ये, हे पण लक्षात ठेवा. परराष्ट्र सेवेत त्यांनी त्र्याण्णव साली प्रवेश त्रेपन्न साली प्रवेश केला, एकोणावीसशे त्रेपन्न नाईन्टीन फिफ्टी थ्रीमध्ये. मूळचे ते राजस्थानचे आहेत आणि त्यांनी राजीनामा कधी दिला? नाईन्टीन एटी फोरमध्ये त्यांनी त्या परराष्ट्र सेवेचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर त्यांनी राजकारणातच प्रवेश केला. पुस्तके पुन्हा सांगते, The Legacy of Nehru a Memorial Tribute, My China Diary आणि One Life is Not Enough हे त्यांचं आत्मचरित्र. आता पुढची व्यक्ती बघू आपण निधन वार्तामध्ये, ते आहे यामिनी कृष्णमूर्ती. ठीक आहे, तर यामिनी कृष्णमूर्ती तर या भरतनाट्यम नृत्य करत होत्या. ठीक आहे, भरतनाट्यम. तर त्यांची इमेज तुम्हाला दाखवून देते मी. या आहेत यामिनी कृष्णमूर्ती. हां, यामिनी कृष्णमूर्ती देशातील प्रसिद्ध भरतनाट्यम कलाकार. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांचं निधन झालं वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी. वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी भरतनाट्यममध्ये पदार्पण केलं. ठीक आहे, वयाच्या सतराव्या वर्षी, म्हणजे असं नाही की त्या लहान होत्या आणि तेव्हापासूनच त्या भरतनाट्यम करत होत्या, तर वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी भरतनाट्यममध्ये पदार्पण केले. त्या मूळच्या आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातल्या मदनपल्ली या गावच्या, मूळच्या आंध्र प्रदेशच्या, जिल्हा कोणता? चित्तूर आणि मदनपल्ली हे गाव. पुरस्कार प्राप्त बघा, भारतरत्न सोडला तर बाकीचे सगळे पद्म त्यांना मिळाले आहेत. पद्म पुरस्कार, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण. पद्मश्री एकोणावीसशे अडुसष्ट, पद्मभूषण दोन हजार एक आणि पद्मविभूषण दोन हजार सोळा. ठीक आहे, आणि संगीत नाटक अकादमी पुरस्कार एकोणावीसशे सत्याहत्तरला त्यांना मिळालेला आहे. आत्मचरित्र a passion for dance, Bharatanatyam, Kuchipudi आणि ओडिशी अशा तिन्ही नृत्य प्रकारांवर त्यांचं प्रभुत्व होतं. बघा, भरतनाट्यम पण, कुचिपुडी पण आणि ओडिशी पण. हां, तिरुमला तिरुपती देवस्थान देवस्थानकाची अस्थाना नर्तकी म्हणजे निवासी नर्तकी होण्याचा मान त्यांना मिळाला होता. आणि त्यांनी दिल्ली येथे नृत्य कौस्तुभ या नृत्य प्रशिक्षण संस्थेद्वारे अनेक भरतनाट्यम नर्तक घडविले. ठीक आहे, आता आपण इथे थोडक्यात काय बघून घेऊ की एट इंडियन क्लासिकल डान्सेस कोणते आहे आणि ते कोणत्या राज्याचे आहे हे जरा आपण बघून घेऊ थोडक्यात. कंटाळा नका करू, छोट्या छोट्या गोष्टीच <coughs> महत्त्वाच्या असतात आणि मी देते ना काढून तुम्हाला सगळं, तुम्हाला फक्त ऐकायचं आहे. आणि माझा हा पण प्रयत्न असतो की सोप्या भाषेत कसं तुम्हाला सांगू, कमी वेळात सांगू, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. ठीक आहे, बघा, यामिनी कृष्णमूर्ती भरतनाट्यम कलाकार होत्या. इतर दोन क्लासिकल डान्सेस पण त्यांना याचे कोणते? कुचिपुडी आणि ओडिसी. आता ही जी डायग्राम मी काढली आहे, हां, ही जी डायग्राम तुम्हाला दिसतीये, आठ दिशा दाखवलेल्या आहेत. त्या आठ दिशांपैकी आपल्याला असं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ते एट क्लासिकल डान्सेसचे जे फॉर्म आहेत ना ते लक्षात ठेवण्यासाठी मी ही ट्रिक बनवली. ट्रिक म्हणजे एक डाय डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन मी तुम्हाला सांगते. त्यापूर्वी मला हे सांगायचं आहे, कसं लक्षात ठेवणार की यामिनी कृष्णमूर्ती ह्या भरतनाट्यमच्या कलाकार होत्या, तर असं लक्षात ठेवा. मी याच्यापूर्वी पण परीक्षेला जाता जाता मध्ये ही गोष्ट तुम्हाला सांगितली होती, यांचा रेफरन्स आला होता तिथे की मी कॉलेजला असताना म्हणजे ग्रॅज्युएशनचं माझं शिक्षण चालू असताना आमच्या वर्गात यामिनी नावाची मुलगी होती, म्हणजे ती माझी मैत्रीण आहे असं समजा, ठीक आहे, क्लासमेट होती. आणि मी स्वतः लहान असताना म्हणजे अगदी खूपच लहान होती तेव्हा भरतनाट्यमचा क्लास मी केलेला, पण असं मला खूप येत नाही अजिबात त्याच्यातलं. अगदी काही दिवसांसाठी मी भरतनाट्यमचा क्लास केला होता, कारण खूपच ॲक्टिव्हिटी, स्विमिंग, डान्सिंग, शाळा असं सगळं चालू होतं. मग मला काही झेपत नव्हतं ते, म्हणून मग मी डान्स डान्स स्किप केला आणि स्विमिंगवर कॉन्सन्ट्रेशन केलं होतं आणि शाळा असं होतं. म्हणजे प दुसरी पहिली दुसरीत असेल मी. तर तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं की मग असं लक्षात ठेवा, मी तुम्हाला शिकवते आहे ना, तर मी मला भरतनाट्यमचा क्लास मी कधी काळी छोटूसा थोडाफार केलेला. आणि हे पण एक वैशिष्ट्य असतं, आपण लहानपणात जे शिकतो ना त्या तेव्हा इतकी आपली ग्रास्पिंग पॉवर असते की त्या काळात मी इतकी छोटी असताना शिकलेले अजूनही त्या स्टेप येतात आणि इतक्या सहजगता येतात की म्हणजे इतकं असतं ते लहानपणी आपण जे काही शिकतो ना ते आपल्या आयुष्यभरासाठी लक्षात राहतं. तर भरतनाट्यम त्या कलाकार होत्या आणि आपल्याला कसं लक्षात ठेवायचं आहे मग याच्यावरून की मा मी कधी काळी शिकलेली भरतनाट्यम आणि यामिनी माझी मैत्रीण होती, असं कोरिलेट करून तुम्ही यामिनी भरतनाट्यम कलाकार, यामिनी कृष्णमूर्ती या भरतनाट्यम कलाकार होत्या असं लक्षात ठेवा. आणि सोबत त्यांची दोन अजून डान्सेस लक्षात ठेवा, कुचिपुडी आणि ओडिसी असं. ठीक आहे. आता मी तुम्हाला आठ क्लासिकल डान्सेस <coughs> लक्षात कसे ठेवायचे ते सांगणार होते. आता ह्या ज्या आठ दिशा आहेत ज्या मी काढलेल्या आहेत ते काय करायचं, आता ह्या ज्या डार्क केलेल्या आहे ना, हे डार्क केलेल्या दिशांवर लक्ष ठेवा आणि तिथलेच आपले डान्स फॉर्म आहेत भारतातले. म्हणजे नॉर्थ, आता नॉर्थवर कॉन्सन्ट्रेट करा. नॉर्थवरला कोणतं स्टेट आहे, यू पी. You पीमध्ये कोणतं आहे, कथ्थक. ठीक आहे, यू पीचं आहे कथ्थक. नंतर north east, north east state बघा, ईशान्य भारतातले दोन राज्य लक्षात ठेवा, मणिपूर आणि आसाम. मणिपूरचं आहे मणिपुरी, सोपं आहे लक्षात ठेवायला, हे काही टेन्शनची गोष्ट नाही. दोन राज्य लक्षात ठेवायचे, मणिपूर आणि आसाम, हे नॉर्थ ईस्टर्न जे स्टेट्स आहे तिथले, मणिपूर आणि आसाम. मणिपूरचं मणिपुरी आणि आसामचं काय, सत्रिया. आता बघा आसाम, आसामचं स्पेलिंग लिहिताना त्याच्यात सचा उल्लेख येतोच ना, मग आसामचं स सत्रिया असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ईस्ट म्हणजे पूर्वेकडचं जे राज्य आहे ते ओडिशा, ओडिशाचं आहे ओडिशी. ठीक आहे, हे पण सोपं आहे, लक्षात राहील. त्याच्यानंतर साऊथला या, साऊथला चार चार डान्सेस आहे पण राज्य तीन आहेत. राज्य तीन कसे, केरळमध्ये दोन डान्स आहे, केरळमध्ये एक मोहिनीअट्टम आहे आणि कथ्थकली आहे. मोहिनीअट्टम आणि कथ्थकली नीट लक्षात ठेवा. आंध्र प्रदेशचं आहे कुचिपुडी आणि तामिळनाडूचं आहे भरतनाट्यम, नीट लक्षात ठेवा. तामिळनाडू म्हणजे जो मी लहानपणी शिकलेली आहे तो आहे भरतनाट्यम आणि तो कुठल्या दे याचा आहे, तमिळनाडूचा आहे. एवढं तरी लक्षात ठेवा काहीतरी कोरिलेट करून. ठीक आहे, पुन्हा सांगते, कथ्थक बोल कथ्थक विचारलं तर यू पीचं, मणिपूरचं मणिपुरी, आसामचं सत्रिया, ओडिशाचं ओडिशी, केरळचे दोन लक्षात ठेवायचे मोहिनीअट्टम आणि कथ्थकली. मोहिनीअट्टम, कथ्थकली. आता कसं लक्षात ठेवा, मोहिनी केरळमध्ये कथा सांगते, कथाकली, कथकली, कथा सांगते, असं काहीतरी कोरिलेट लक्षात ठेवा. मोहिनी नावाची मुलगी आहे केरळची, ती केरळमध्ये कथा सांगते. मोहिनी अट्टम, कथकली आणि केरळ. आंध्र प्रदेशचं काय कुचिपुडी आणि तामिळनाडूचं काय भरतनाट्यम. अशा पद्धतीने हे डान्स फॉर्म आपल्या लक्षात राहून जातं. आता आपण पुढे बघूया. पुढे आहे फादर फ्रान्सिस दी ब्रिटो. हं, अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे, नीट लक्ष देऊन ऐका. हं, फादर फ्रान्सिस दी ब्रिटो निधन पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालं, वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी. मराठी साहित्यिक, पर्यावरण चळवळीतील लढवय्ये कार्यकर्ते अशी ओळख. हां, आणि कोण ख्रिस्ती धर्मगुरू होते ते. हां, दोन हजार वीसमध्ये धाराशिव येथे, ही ही अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. हां हां दोन हजार वीसमध्ये धाराशिव येथे पार पडलेल्या त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कोण होते ते अध्यक्ष होते. त्र्याण्णव्या दोन हजार वीस धाराशिव येथे त्र्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. हं, त्र्याण्णव्या धाराशिव दोन हजार वीस. दिब्रिटो एकोणावीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार सात या कालावधीत सुवार्ता सुवार्ता या प्रामुख्याने मराठी कॅथलिक समाजाशी संबंधित असलेल्या वार्तापत्राचे मुख्य संपादक होते. ठीक आहे, त्र्याऐंशी ते दोन हजार सात सुवार्ता या प्रामुख्याने मराठी कॅथलिक समाजाशी संबंधित असलेल्या वार्तापत्राचे मुख्य संपादक होते. हरित वसई संरक्षण समितीच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण संरक्षण, जतन आणि संवर्धनाची मोठी चळवळ उभी केली. त्यांनी लिहिलेले पुस्तके नीट बघा. आनंदा आनंदाचे अंतरंग मदर तेरेसा, संघर्ष यात्रा ख्रिस्तभूमीची इस्रायल व परिसरा पॅ पॅलेस्टाईन म्हणायचं असेल त्यांना, संघर्षमय इतिहास, ख्रिस्ती सण, हे हे मला नीट आठवत नाही आहे, इथे परिसराचं झालं आहे पण मे बी ते असू शकतं, नीट बघून घ्या एकदा. ख्रिस्ती सण व आणि उत्सव, ख्रिस्ती सण आणि उत्सव, पोप दुसरे जॉन पॉल, नाही मी एकला हे त्यांचं आत्मकथन होतं. सृजनाचा मळा, मुलांचे बायबल, तेजाची पावले, ओसिसच्या शोधात. ठीक आहे. सुबोध बायबल नवा करार या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमीचा दोन हजार तेराचा राष्ट्रीय अनुवाद पुरस्कार मिळाला आहे. बायबल the new testament या पुस्तकाचा अनुवाद केला. ठीक आहे, राहील लक्षात. बायबल the new टेस्टॅ टेस्टॅमेंट या पुस्तकाचा अनुवाद केला. नाव काय होतं? सुबोध बायबल नवा करार या पुस्तकासाठी त्यांना साहित्य अकादमीचा दोन हजार तेरा सालचा राष्ट्रीय अनुवाद पुरस्कार मिळाला. ठीक आहे, पुढे बघूया कमला पुजारी.
निधन कधी झालं? वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी. ओडिशातील एक आदिवासी महिला, ओडिशामधल्या आहेत, आदिवासी महिला आहेत. सेंद्रिय शेतीमध्ये योगदान देण्यासाठी व शेकडो देशी धाना धानाच्या वाणांचे जतन करण्यासाठी ओळखल्या जातात. दोन हजार एकोणावीसला पद्मश्री प्राप्त. दोन हजार अठरा अठराला ओडिशा सरकारचा सर्वोत्कृष्ट शेतकरी पुरस्कार प्राप्त. त्यांच्या प्रयत्नामुळे फूड अँड ॲग्रिकल्चरल ऑर्गनायझेशनने दोन हजार बारामध्ये कोरापुटला जागतिक पातळीवरील महत्त्वाचे कृषी वारसा स्थळ म्हणून घोषित केले. ठीक आहे. शंभरहून अधिक भारताच्या भाताच्या वाणांची लागवड करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दुर्मिळ आणि लुप्तपाय लुप्तपाय लुप्तप्राय भात बियाणे जतन केले. दोन हजार अठरामध्ये राज्य नियोजन मंडळाच्या सदस्या बनलेल्या त्या पहिल्या आदिवासी महिला होत्या. दोन हजार दोनमध्ये दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे त्यांनी इक्वेटर इनिशिएटिव्ह अवॉर्ड प्रदान करण्यात आला. ठीक आहे. आता पुढे बघूया. पुढे आहे फ्रँक डकवर्थ. हे पण महत्त्वाचं आहे, नीट लक्ष द्या. फ्रँक डकवर्थ, डकवर्थ लुईस नियमाचे कर्ते फ्रँक डकवर्थ यांचे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. क्रिकेटमधील डकवर्थ लुईस पद्धतीचे निर्माते. हां, पद्धत कुठे वापरली जाते? क्रिकेटमध्ये. इंग्रजी सांख्यिकी शास्त्रज्ञ अशी त्यांची ओळख आहे. हां, डकवर्थ लुईस. पुढे डकवर्थ लुईसचं आहे ना, त्या त्याच्यात अजून एक जण ॲड झाले आणि मग डी एस एल किंवा D L S D L S अशा त्या पद्धतीचं नाव झालं आहे, याच्यातच पुढे आहे. ठीक आहे. डकवर्थ लुईस पद्धत डकवर्थ आणि त्यांचे सहकारी टोनी लुईस यांनी तयार केली आहे आणि ती पावसामुळे उशिरा सुरू झालेल्या सामन्यांच्या निकालाचा अंदाज लावण्यासाठी वापरली जाते. टोनी लुईस यांचे दोन हजार वीसमध्येच निधन झाले. डकवर्थ लुईस हा नियम पावसामुळे व्यत्यय आलेल्या सामन्यांमध्ये किंवा हवामानामुळे खेळात व्यत्यय आल्यावर सामना थांबवल्याने क्रिकेटमध्ये हा नियम वापरला जातो. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये हा नियम पहिल्यांदा एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये पहिल्यांदा वापरण्यात आला. ठीक आहे. एकोण इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये नाईन्टीन नाईन्टी सेवनला पहिल्यांदा वापरण्यात आला. ना त्यानंतर दोन हजार एकमध्ये I C सीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये हा नियम पूर्णपणे लागू करण्याचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियन सांख्यिकी शास्त्रज्ञ स्टीव्हन ट्रेन यांनी डकवर्थ आणि लुईसच्या या नियमात किंचित सुधारणा केल्यावर दोन हजार चौदामध्ये या नियमाचे नाव देखील बदलण्यात आले. डकवर्थ आणि लुईस यांच्या निवृत्तीनंतर या पद्धतीचे नाव बदलून Duckworth Lewis Stern D L S पद्धत असे ठेवण्यात आले. ठीक आहे. आता पुढे रशीद खान.
प्रख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय गायक उस्ताद रशीद खान यांचे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी निधन झाले. रस उस्ताद रशीद खान रामपूर सहस सहसवान सहसवान घराण्याचे गायक आहेत. देशविदेशात त्यांनी गायनाच्या अनेक मैफली रंगवल्या होत्या. बॉलिवूडमधील अनेक चित्रपटांसाठी त्यांनी गाणी म्हटली आहे. जब we weight जब we मेटमधील आओगे जब तुम साजना हे गाणे त्यांचे विशेष गाजले आहे. त्यांना प्राप्त पुरस्कार पुढीलप्रमाणे: पद्मश्री दोन हजार सहा, संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजार सहा, जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार दोन हजार दहा, महासंगीत सन्मान पुरस्कार दोन हजार बारा, बंगभूषण पुरस्कार दोन हजार बारा, मिरची संगीत पुरस्कार दोन हजार तेरा आणि पद्मभूषण पुरस्कार दोन हजार बावीस. यांचे फक्त नावं लक्षात ठेवले तरी होईल, वर्ष एवढे काही लक्षात राहणार नाही. तर अशा पद्धतीने आपण निधन वार्तामधला दुसरा पार्ट आज कंप्लीट केला आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.